होता NND यांच्या इथला लिलाव लाईव्ह बघितला होता, पण आता परत एकदा मी सकाळी 11:30 वाजलेले आहेत, परत एकदा लाईव्ह व्हिडिओ घ्यावं म्हणलं होतं. विशेष करून लाईव्ह व्हिडिओमध्ये खलिफा यांचा लिलाव दाखवायचा होता आणि पहिलवान यांचा लिलाव लाईव्हमध्ये दाखवायचा होता, पण त्या त्यांचा लिलाव झालेला आहे. मगाशी मी एडिटिंग करेपर्यंत, हा व्हिडिओ सुरू करेपर्यंत खलिफा यांचा लिलाव पूर्ण झालेला आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण MM बागवान यांचा लिलाव लाईव्ह बघणार आहोत. मगाशी अर्ध्या तासापूर्वी, एक तासापूर्वी ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी व्हिडिओ बघू शकता. NND यांच्या इकडे 2200 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा गेलेला आहे. परत एकदा हा लाईव्ह व्हिडिओ, या लाईव्ह व्हिडिओमध्ये फक्त MM बागवान यांच्या इथला कांदा बाजारभाव आपण कसा जाणार आहे ते जाणून घ्यायचं आहे. 30 जणांनी ऑनलाईन आलेले आहेत. मगाशी कोण कोण ऑनलाईन होतं त्यांनी परत ऑनलाईन या. हा व्हिडिओ पूर्ण बघा. MM बागवान यांच्या लिलाव चालू झालेला आहे. सर्वांना विनंती आहे लाईक करून घ्या. आणि आज कांदा बाजारभाव हा 170 गाड्यांची आवक आहे. सर्वांची माफी मागतो, मगाशी लाईव्हमध्ये 10 वाजता मी 175 गाडी सांगितलं होतं चुकून, तर 170 गाड्या आज आहेत आणि आवक गाडी 170 आहे. हायेस्ट 2200 रुपयापर्यंत हायेस्ट आहे. MM बागवान यांच्या इथला लिलाव बघायचा आहे.
15.5, 16, 1600, 1600, 1600, 1600 रुपये लिखो, लिखो, लिखो.
सचिन सागर नमस्कार.
13, 13.5, 14, 14, 1400 BTK करो. 500 रुपये, 500 रुपये डबल ET करो.
बघा चिंगळी कांदा 500 रुपयापर्यंत गेलेला आहे. आलो की <laughs> लाईव्ह झाले 10 मिनिटं. चिंगळी कांदा बघू शकता तुम्ही. सर्वात मोठे कांदे, एक नंबर कांदे 2200 रुपयापर्यंत गेलेला आहे. 21 रुपये 22 रुपये असा चालू आहे. पण चिंगळी कांदा पण तुम्हाला माहिती पाहिजे. बघा हा कांदा 500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हा कांदा वरचा सालपट काढोस तर संपूर्णच जाईल. तर MM बागवान यांच्या लिलावामध्ये आपण आहोत. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा, आवाज क्लिअर येतोय का बघा. 500 रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. अण्णासाहेब मुळे नमस्कार.
12, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15, 15.25, 15.5, 16, 16, 1600, 1600 रुपये लिखो.
1600 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. मीडियम कांदा आहे, 3 नंबर कांदा, 1600 रुपये प्रति क्विंटल.
ठीक है, कितना बार यार?
इथं बघू शकता तुम्ही, लिलाव झाल्याच्या नंतर PM असं लिहिलेलं आहे, म्हणजे PM या व्यापाऱ्यांनी विकत घेतलेला आहे.
12, 12:30, 12:30, 12:30, हाँ, 12:30, 12:30, 12:30, जाने क्या? 12:30 BS करो. 1000 रुपये,
संजय गोडगे नमस्कार.
12:30, 1300, 1300, 1300. सद्दाम करो. सद्दाम कोशिश करने वाले हार नहीं होती. अमिताभ बच्चन बोला कविता के अंदर,
बघूया गोल्टी कांदा आहे, काय जातोय.
अमिताभ बच्चन बोले था कविता के अंदर, कोशिश करने वाली हार नहीं होती करो.
अजय हाय.
500 रुपये, 700 रुपये, 800, 800, 800, 800 रुपये MT करो.
नागेश काळे एक मिनिट. विकी नमस्कार.
हाँ, 1000, 12, 12:30, 13,
बघा गोल्टा गोल्टी कांदा आहे, 800 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि एक नंबर कांदा
14.5, 10:45, 1400,
हा बघू शकता तुम्ही, गोल्टा गोल्टी कांदा आहे, 800 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि जो एक नंबर कांदा आहे 2200 रुपयापर्यंत सकाळी गेला होता 10 वाजता, 10च्या लिलावामध्ये. ज्यांनी लिलाव तो बघितला नसेल 10 वाजता, त्यांनी 10 वाजताचा लाईव्ह बघू शकता. हा कांदा 800 रुपये गेलेला आहे. आणि जो आजचा एक नंबर कांदा आहे 10 वाजताचा लाईव्ह मधला, तो 21 रुपये 22 रुपये गेलेला आहे. ज्यांनी सकाळचा लाईव्ह व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. सर्वांना विनंती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करून घ्या. बघायला काय नाव आहे? हा काय?
15, 15, 15, 15, 13, 15.25, 15.5, 16, 16, 16.25, 16, 16, 16.25, 16.5.
नितीन पाटील. कुठनं? अजय आवाज येत नाही, काय प्रॉब्लेम होतोय राव? तेजस खलिफा यांचा लिलाव मगाशी दाखवणार होतो, पण लवकर संपला त्यांचा लिलाव. त्याच्या अगोदरचा लिलाव NND यांचा 10 वाजता मी लिलाव बनवलो होतो, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता 10 वाजताचा लिलाव. आता या व्हिडिओमध्ये फक्त MM बागवान यांचा लिलाव बघत आहोत. बघूया, लाल कांदा आहे, 32 पिशवीचं वक्कल आहे. कमेंट करा काय जाईल अंदाज, कमेंट करा. मीडियम कांदा आहे, भाव मला कमेंट करा. 32 पिशवी आहेत.
1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 16, 16.25, 16.5, 1700 रुपये, 1700 रुपये, 17 घंटे क्या? 1700, 1700 रुपये सरपंच करो. 16 packet SV.
राहुल, मी म्हणलं होतं की अंदाज आपल्याला कमेंट करायचा आहे काय भाव जाईल. 1700 रुपये गेलेला आहे, पण मी म्हणलं होतं लिलावाच्या अगोदर म्हणलं होतं कमेंट करा, अंदाज आपल्याला एक बघता येईल म्हणून अंदाज बघायचा होता. असू दे, हा कमेंट करा मला. मोठा कांदा आहे, मोठी वक्कल आहे, कुठंपर्यंत जाईल? मोठा कांदा आहे, डॉलर कांदा. कमेंट करा, बघू अंदाज काय होतोय.
1600 बॉय, 16.25, 16.5, 1700, 1710, 1770, 1800 बॉय, 1800.
तेजस, राहुल, विकी, बघू बघूया अंदाज काय म्हणतोय. अजून झालेला नाही.
1830, एक ही बीट नहीं है. 1830, 1850, 1850, 1850. कोण मालक कोण आहे? 1850, 1850 रुपये सरपंच करो. 50 रुपये डीडी करो.
1850 रुपये, 1850 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. लाल कांदा आहे.
13, 11, 12, 12.5, 13,
अण्णासाहेब मुळे 2200 सारखा कांदा नाही आहे. 2200चा कांदा आपण सकाळी NND यांच्याकडं बघितलेला आहे, पण हा 1850 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. MM बागवान यांच्या इथला हा लाईव्ह व्हिडिओ, लाईव्ह लिलाव दाखवत आहे. अजय, राहुल, आवाज व्यवस्थित येत नाही आहे, पण माहीत नाही काय होतंय. लाईव्ह लिलाव चालू आहे, आवाज का बरं पडतोय माहीत नाही. एकदा इंटरनेट बंद करून चालू करावं लागेल काय की. बघूया, डॉलर कांदा आहे, कुठंपर्यंत जातोय.
1000, 1100, 1200 बॉय, 1200, 1200, 1250, 1250 शारा करो.
नाही, मिक्स कांदा आहे त्याच्यामध्ये.
1000, 11, 12, 12.5, 13, 13, 13.25, 13.5, 13.5 तो एमटी करो.
आवाज येतोय का आता?
1300, 1400, 1700 रुपये एमटी करो.
आता आवाज येतोय का बघा व्यवस्थित. मोठी वकल आहे, 62 पिशवीचा वकल आहे. समोरचा लिलाव बघू काय जातोय. 100 जणांनी आपण ऑनलाईन आहोत. ॲटलिस्ट 80 तरी लाईक व्हायला पाहिजे, विनंती आहे. लाईव्ह लिलाव बघूया हा कांदा कुठंपर्यंत जातोय, कमेंट करा.
1700 बॉय, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 1925 रुपये, 1950 रुपये, 7500 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये,
ए, गाडी आते सोमवार को. लय भारी, लय भारी. कोण आहे शेतकरी? अरे पट्टे हास की जरा हॅ करायला लागला काय तोड.
2000, 2000 रुपये, 2000, 2000.
अजय वानखडे, तेजस, तुमचं उत्तर बरोबर आहे. 2000 रुपये प्रति क्विंटल गेला आहे. अजय 21 रुपये गेलेला नाही आहे कांदा. बघू शकता तुम्ही. कोणी म्हणते आवाज येत नाही, पण आता योग्य मला कमेंट करून सांगितलेलं आहे. आता आवाज येतोय ना? 2000 रुपये प्रति क्विंटल MM बागवान यांच्या लिलावामध्ये हा कांदा गेलेला आहे.
17.5, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये.
सर्वांना विनंती आहे, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज 10 वाजता लाईव्ह व्हिडिओ आपण बनवत असतो. आज हा दुसरा लाईव्ह व्हिडिओ आहे. पहिला लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे MM बागवान ND NND यांच्या लिलावामध्ये. बघू गोलटा गोलटी कांदा आहे, कसा जातोय.
11, 11.25, 11.5, 12, 12, 12.5, 1250, 1250 एम करो.
हा व्हिडिओ बनवणार नाही, 10 मिनिटं बनवू.
800 रुपये 1000 रुपये, 1000, 1100 रुपये, 1150, 1500 रुपये, 15, 15.5, 16, 16.25, 16.5, 16.5, 16.5, 1675.
400-500 रुपये. तेजस ND Jawale यांचा लिलाव पण झालेला आहे. तिकडचा सगळा लिलाव झालेला आहे. ND Jawale यांचा पण झालेला आहे, खलिफा यांचा झालेला आहे, सरदार यांचा झालेला आहे. आपण MM बागवान यांच्या लिलावामध्ये आहोत. राजेश पैलवान यांचा लिलाव, पैलवान यांच्या लिलावाकडे आपण गेलेलो नाही आहे. ते व्हिडिओ बनवू देत नाही तर मोबाईल भरपूर गरम झालेला. बघूया, तरी पण ट्राय करतो, जातोय तिकडे. 2 मिनिटं थांबा. बघूया, पैलवान यांच्या लिलावाकडे जाऊन प्रयत्न करूया. जातो, फक्त 2 मिनिटं थांबा. चालू आहे का बघू. व्हिडिओ काढू देत नाही पैलवान यांनी, पण तरी पण बघू. तर तोपर्यंत जरा चर्चा करूया. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 170 गाड्यांची आवक आहे. मी सकाळच्या लाईव्हमध्ये 175 सांगितलं असेल, पण 170 गाड्या आहेत. आणि जो खलिफा यांचा इथला हायेस्ट 21 रुपयाने गेलेला आहे आणि सकाळी NND यांच्या लिलावामध्ये 22 रुपयापर्यंत, 2200 रुपयापर्यंत आपण बघितलेला आहे. तर आपण पैलवान यांच्या गाड्याकडे आलेलो आहोत. बघूया, आवाज तर येतोय, चालू आहे लिलाव. 30 जणांनीच लाईक केलेला आहे. हा चालू आहे. बघू शकता तुम्ही, लाल कांदा आहे. पैलवान यांच्या इथला कांदा 1800 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. चालू आहे लिलाव. महारुद्र राऊत. बघू शकता तुम्ही, 1000 रुपये प्रति क्विंटल हा गोल्डा गोल्टीमधला कांदा गेलेला आहे. पैलवान यांच्या लिलावामध्ये आपण सध्याला आहोत. बघूया, मोठा कांदा आहे, आपल्याला थोड्या वेळात पुढच्या 2 मिनिटांमध्ये कळणार आहे. 64 पिशवीचं वक्कल आहे, 633 वक्कल नंबर आहे, 64 पिशव्या आहेत. हायेस्ट कांदा तो जाईल, कुठंपर्यंत जातोय बघूया. गरवा कांदा आहे, गरवा टाईप आहे. श्रीकांत ठीक आहे कालच्यापेक्षा. कसं काय हो? बघू शकता तुम्ही, 1975 रुपये असा कांदा गेलेला आहे, म्हणजे 2000 जवळपास. आवाज येत नाही आहे असं भरपूर लोकांनी कमेंट केलेलं आहे, तर त्यामुळे आपण लाईव्ह व्हिडिओ आता थांबवणार आहे.